हे अजून मध मधी ब्रेक होईल ना एक? होतो ना? पेरू अजून मधला ब्रेक नाही झालाय.
सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या कोकणचे सुपुत्र ओंकारजी भोजने, एकदा जोरदार टाळ्या होते त्या सर्वांसाठी. मी आपल्या गावचे उपसरपंच व गावकर आदरणीय विजयजी दुदाम यांना विनंती करतो की त्यांनी भंडारी सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
महाराष्ट्राच्या हास्य जत्रा मधला तो. अरे हाय, त्याचं नाव काय? ओमकार. हा, आणि Bhau Kadam म्हणते ते मला तो दुसरा नाही माहिती, तो ब्लॅक वाला मला कोण.
आदरणीय उपसरपंच व गावकर विजयजी दुदाम हे भंडारी सरांचं स्वागत करत आहे. एकदा जोरदार टाळ्या होते. निर्माते दिग्दर्शक भंडारी सर. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अभिनेते Bhau Kadam यांचं स्वागत करतील विष्णू विंजले. या ठिकाणी Bhau Kadam यांचं स्वागत करतील विजयजी दुदम, उपसरपंच, ग्रामपंचायत गोळवली. अगदी वेळात वेळ काढून ही मान्यवर मंडळी आम्हा कलाकारांना शुभेच्छा देण्यासाठी, पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे सुपुत्र ओमकारजी भोजने सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील विष्णूजी विंजले. एकदा जोरदार टाळ्या होते ओमकारजी भोजनेंसाठी. मी या ठिकाणी विनंती करेल भंडारी सरांना, त्यांनी दोन शब्द आपले या ठिकाणी व्यक्त करावे.
नमस्कार. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. सुभाष पाष्टे आमचा अन्नदाता आहे, महेश सरांकडे तो असतो, महेश मांजरेकरांकडे. आणि त्यांनी सांगितलं मला की तीन महिन्यापूर्वी की सर आम्हाला असं असं करायचंय आणि आम्हाला तारीख हवी आहे शिवाजी मंदिरची. आणि भूतो न भवितो जी काय हाऊसफुलची गर्दी बघितली त्यासाठी जोरदार स्वतः आणि टाळ्या होऊन टाकू द्या. खूप खूप म्हणजे प्रेक्षक नाहीये, प्रेक्षक नाही आपण असं म्हणतो, पण हा काय प्रेक्षक आहे. खरंच कौतुक तुम्हा सगळ्यांचं. सुभाष कौतुक, तुमच्या सगळ्या टीमचं कौतुक. सर.
जमला वाटत व्हिडिओ.
आशीर्वाद असो.
देवानू, एकाएकी बोलवण्याचे कारण?
कारण म्हणजे एका
आणि ते कोणते देव बाप्पा?
सोळा सहस्त्र तीनशे आठ गवळींचा मेळा थाटमाट करून मथुरा जातात. ते न दौडता आपल्याच गोकुळात राहिले पाहिजे.
देव बाप्पा, एवढीच काय कामगिरी, जाऊया आपण कुंजवनात.
येतो मी.
अरे पेंदा, अरे सुदामा, अरे पेंदा, बाबा देवाने सांगितलेली कामगिरी तू नीट ऐकली आहेस? कामगिरी तर अगदी नीट ऐकलंय बघ. पण बाबा, अरे माझं वय काय आणि ही कामगिरी आपल्याकडे कशी झेपणार?
अरे बाबा, मी पण तेच म्हणतोय, ही कामगिरी माझ्याने काय होणार नाही, तुझ्याने पण होणार नाही. एक काम करूया, आपल्या जोडीचा तो वाकडे आहे ना,
अरे आता लक्षात आलं बघ, त्या बोबड्याला आपण बोलवून घेऊया.
त्याला बोलावून घे.
अरे वाकडा नाही, तो बोबड्या आहे.
बोबडे आहे का? म्हणजे बोबडा बोलतो थोडासा काय,
थोडासा रे, आणि त्याला नाव टोकून पडलं बोबड्या.
बरोबर, ठीक आहे, त्याला तू पटकन बोलावून घे, पण तो उशीर नको व्हायला.
हा हा मला ते नेहमी एवढा असं कामाला लागली बामाच्या मोफत
आवाज देऊ?
हो, आवाज दे.
हामा.
अरे अरे एवढा बोंबटतो.
सुदामा, निघून आवाज येत होता का मागून आवाज येत होता?
म्हणजे
अरे मार फोडून. अरे अरे
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
अरे बोबड्या, अरे लवकर या, लवकर,
बाबा लवकर ये.
कुठे आहेत गाय?
बोलवतोय, ये ये.
ह्या बाबूला खाली बसवाय सांगा ना. ह्या हम्म?
त्याचा गुन्हे काय असेल बाबा?
कुठं आहे? मी पण तेच बघतोय. गहू आली पेरो, मी उभी राहता इथं कोण नाही आपल्या इथं, आपण कोपऱ्यात ना.
अरे आज माझ्या गोकुळात लवकर ये.
वाटोला झाला तुझा, वाटोला झाला.
अरे त्या पोराला मारू नको रे. पोराला कशाला मारतो? पोराला घेऊन असं मारतोस काय?
एक नंबरचा चावत झाला तो.
कसला बोलू कसला बोलू?
अरे लुलावाला सांगत आहे गायकडे लक्ष दे. हा लुला नुसता इकडं तिकडं.
अरे त्याच्या कंडन कंडन
कन्या कन्या नव हा कितवा पोल माझा माहित आहे काय?
अरे बाबा,
अजून माझ्या माझा अठरा पोला. हा आतला पोल ती नुसती वांग्यान वांगी खाल्ला जातो. खाल्लं वाटोला झाला. चला असू दे असू दे. हल्ल लुला म्हणो माझा नवसात हा एकटाच आहे.
एकटा का बोलतो हा एकटाच कसा?
ए बोबड्या,
अरे कसला पोरी झाल्या.
अरे बाबा काय असू दे, मी काय म्हणतो, पहिली तुझी गाय आहे ना, ते भरपूर मला दमले, ती बसली बघ, तिला आधी घेऊन जाऊ दे.
हा काय म्हणतोय? हा दमले कोणती? हिला वाल्यात नेऊन बांधशील काय?
ती मग बोलवते तुला, ती बघ.
हा नक्की बांधशील ना?
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, बोल.
बोलत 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 घालात दाम वाल्यात बांध.
हो
हा अरे पाणी पाणी सुदामा, अरे माणसं म्हणजे अवसान
माणसं किती?
बाबा आहे पोरगी काय?
आहे. बोल सुदाम्या,
हो
हो
ह्याला मी पाठवून देतो वाड्यात बांधायला.
हो
वाड्यात बांधून पटकन येतील ना सोन्या माझा माझं मनकीचा. हा हा चालेल तर बांधून
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
तू बारकूस किती आहे बघ ना.
सुदाम्या, ह्याला पळव लवकर.
चिकना.
अरे देवा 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 देवा, काय रे बाबा,
तुझी गाय पण हुशार आहे. तुझ्या पोरग्याला वरती बसवून घेऊन जाते मस्त पैकी.
काय म्हणजे माझ्या पडद्याला थलाव आहे ना. अरे तुला माझा काय करतो?
काय रे?
हा बोल बाबा, हे सुधार्या, काय झालं माहिती आहे का तुला?
हे काय आहे? काय झालं बाबा? काय
काय बाबा, मला ना कालपासून रात्रीपासून ना झोपच नाही आहे.
म्हणजे
अरे काल बाबा कुंजवनात गेलो, कुंजवनात.
हो ना,
तू आहेसच काय माझ्या बाथरूमला?
काय सांगितलं? अरे गेले ना गाय बरोबर परत आला.
मी गाई घेऊन गेलो होतो.
तुझं सोना फुलात गाई घेऊन
अरे काय बोलतोय तरी काय?
काय झालं फुलं?
हॅलो, मी झाडावर चढलो.
हा झालं, झाडाच्या खाली वाघ बसला होता.
खाली वाघ होता. हो,
आणि मग काय झालं?
मी लघवी केली.
अरे हा बोलतो तरी काय?
लघवी केली वरनं झाडावरनं लघवी केली तू वाघावर.
होय,
मग मग काय झालं?
आणि मग
वाघ वरती चढत आला.
तुझा बापूच चालला होता काय तो? बापूच तरी चालला होता.
काय फसवतोस का आम्हाला?
आणि मग काय झालं?
मग मी लघवी बंद केली.
लगेच लघवी बंद केला. मग काय झालं?
पुन्हा मी खाली उतरलो
वा, अरे वा,
आणि
आणि गरगर फिरून टाकलं त्या डोंगरात.
पण वाघाला अरे हा बोलतो जाऊ दे. अरे काय बोलतोय काय?
या तुझ्या पोरग्या वाघाला म्हणतो शिपटीतून घरघर बोकाच्या हाड म्हणतो टाकून.
तुझ्या बापसान फिरवणार होतं का आता माझ्या?
आता होता बापू पण तूच ना
म्हणून काय झालं?
तुझ्या ह्या पोरगा असा कर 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 फिरवता येईल का?
बोले सुदामा, काय झालं माहिती आहे काय?
अरे बोल बाबा बोल, काय झालं लवकर सांग.
काय झालं बाबा, काल कुंजवनात गेलो, भल्या दिवसाने कृष्ण देवाने ना मला खेळायला बोलवले.
मग आणि मग पुढे काय झालं रे? खेळायला गेला होतास?
खेळायला तुला कुंजवनात खेळायला गेल्याच्या नंतर खतलं व्हायचं खतलं व्हायचं नाही.
काय म्हणतोस काय?
पुढे काय झालं माहिती आहे काय?
काय झालं बाबा?
अरे बाबा, आम्ही इतकी जातो.
अगं मावशी, तू बाजार
तिकीट दिली की तुला?
अगं मावशी, अगं बाई, थांब जरा, मारशील. अशी पुढे, अशी पुढे.
अरे अजून किती येऊ पुढे?
अरे पण मी काय म्हणते तुला, बाई मावशी आली कुठून, जाणार कुणीकडं?
तुला सोडून सांगते हा, मी आली गोकुळातून. ऐकलं काय? ए
अरे बोल ना.
मी आली गोकुळातून आणि जाणार थेट मथुरेला.
पण मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे बाबा.
प्रतिबंध. अरे आम्ही कुठल्या मार्गाने जाऊ?
अगं बारा मार्गाचा एक मार्ग करून तिथे श्रीकृष्ण म्हणजे आम्ही सवंगडी तुझ्या आता जाशील कुठे?
अरे देवाचे सवंगडी, तुमच्याकडे काय ओळख कायदा काय आहे?
कांदा आहे.
अरे काय सांगतो बाबा, अरे तिला आपली ओळख सांगायची आहे.
ओळख सांगायची काय कमी काय आम्ही?
अरे कमीच नाही आहेस तू.
तीन तीन आहे हो, एक बारका आहे, साडेतीन आहे.
अरे ऐक तर मग सांगतो तुला ओळख.
ऐक लवकर.
आमची ओळख मागते ओळख.
सुदाम्या आहे ना आपल्याकडे ओळख?
हा, ये सुद्धा. हा, चल.
घ्या ऐकून. कृष्ण देवांचा हुकुमा भाला म्हणून तुझी वाट कृष्ण देवांचा हुकुमा भाला म्हणून तुझी वाट.
माझा मग मी काय केलं?
तो बारीक पोरगातलाय भारी आहे. मग त्याच्याकडे तो पोरगातलाय भारी बारका. पण भारी करतात नाही
नेसली साडी आली मुंबईच्या रंगमहाली. कमरेला किल्ल्या उघडलं दार, कमरेला किल्ल्या उघडलं दार, दाराला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटीवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीवर वाटी, वाटीत तूप,
तुपासारखं माझं रूप,
तुपासारखं आमच्या ह्यांचं रूप, ह्यांचं रूपासारखा आमचा जोडा सदा दिसे बहारदार, रूपासारखा आमचा जोडा सदा दिसे बहारदार.
ह्यांचं रूप.
आणि शुभम राव तुमच्यासाठी कायम उघडा आहे माझ्या दिलाचं दार, माझ्या दिलाचं दार.
त्याचप्रमाणे नितेश करंडे यांचं सुद्धा मावशीने नाव घ्यायचंय.
काय मेलीचा लुपा खालचा डोला हनुमान कोकी तुझे निकाल दोन काय?
काय झाला? हे काय पण काय बोलतोय तू?
अरे बाबा, तुझ्या लिखा असते तिच्या रोल बोलू दे तिला.
अजगरात मजगर, अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी, वाटीत गरे. अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी, वाटीत गरे. नितेश राव दिसतायत बरे, पण नांदवते तेव्हाच करे.
त्याचप्रमाणे रियांश अभिषेक किंजळकर, अस्मी अभिषेक किंजळकर,
क्षणी करते Naman नटेश्वराच्या चरणी, क्षणोक्षणी करते Naman.
रियांश अस
रियांश, अंकिता, अस्मी तुमच्यासारखे रसिक जन आहेत नवयुगाचे जनन, नवयुगाचे जनन.
ए.